नमस्कार, MASHAL NEWS NETWORK या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशन आणि किसान सभा तसेच भारतीय कम्युनिस्ट पक्ष या तिन्ही पक्षांनी एक आंदोलन जे आहे ते छेडलेले आहे. नेमक्या काय मागण्या आहेत, नेमक्या काय अडचणी आहेत, हे आपण आज मशालच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण पाहू शकत असाल, या रखरखत्या उन्हामध्ये या काही महिला ज्या आहेत, जे मोर्चेकरी आहेत, ते उन्हामध्ये छत्र्या घेऊन बसलेले आहेत, काही झाडाखाली बसलेले आहेत, काही पुरुष मंडळीसुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहेत. काय नेमक्या मागण्या आहेत हे आपण जरा जाणून घेणार आहोत.
याला मारा रे मारा टिकोराखाली काले गुलाची.
या मोर्चासंदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपण या मोर्चातील काही जे व्यक्ती आहेत, जे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत आहेत सुनील पाटील, जे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे पालघर जिल्हा सचिव आहेत. आपण त्यांच्याशी जरा बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. काय नेमक्या मागण्या आहेत, कशासाठी हा आपला मोर्चा इथे आंदोलन जे सुरू आहे, कशासाठी?
आजचा जो आंदोलन जे आहे, तसं पाहिलं तर हा देशव्यापी आंदोलन आहे. महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायदा आज जो आणलेला आहे आणि ह्या जनसुरक्षा कायद्याअंतर्गत बऱ्याच कामगारांना बेदखल करण्याचं घाट या कायद्यामध्ये आहे. त्याचबरोबर हा मोर्चा निव्वळ काही याचाच नाही, कामगारांचाच नाही, तर ह्या सर्व जो काही कायदा जो करायला घेतलेला आहे, ह्या कायद्यामध्ये या शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेचे हे हाल होणार आहेत आणि हे सर्व आम्हाला लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून आज हा देशभरामध्ये विविध ठिकाणी देशभरामध्ये हा आंदोलन आहे. विविध जिल्ह्यांमध्ये, विविध तालुक्यांमध्ये हे आंदोलन घोषित केलेलं आहे. यामध्ये तशाचप्रमाणे आयटकच्या नेतृत्वामध्ये आयटक संघटनेच्या माध्यमातून हा आम्ही पालघर जिल्हा पालघरच्या कामगार उपायुक्त कार्यालयावर हे आंदोलन घेतलेलं आहे. बांधकाम कामगारांच्या अनेक समस्या आहेत. म्हणजे आज महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांवर एक दक्षता पथक जे नेमलेलं आहे आणि त्याच्या नावाने बांधकाम कामगारांना बेदखल करण्याचा ह्या कामगार उपायुक्तांनी घाट घातलेला आहे. कामगार उपायुक्तांनी गेले 15 दिवसापासून ते 20 दिवसापासून जे कामगार आहेत, या कामगारांचे जे ठेकेदार आहेत, या ठेकेदारांना नोटीस पाठवलेल्या आहेत आणि ह्या नोटीसमधून त्यांना त्यांचे मस्टर आणि त्यांचा रेकॉर्ड सर्व मागवलेला आहे. मात्र ह्या ठेकेदारांकडे रेकॉर्ड जर नसेल तर किमान माझ्या माहितीनुसार 12,000 कामगारांना बेदखल करणार आहेत. 12,000 कामगारांना बोगस कामगार ठरवून त्या त्यांचे जीवनमान उद्ध्वस्त करण्याचं घाट या कामगार उपायुक्तांनी घातलेला आहे.
बरं, या संदर्भात आपण प्रशासनाला काही निवेदन दिलं होतं का?
प्रशासनाला आम्ही ह्याबाबत पण निवेदनं दिलेली होती की त्यांना प्रशासनाला कामगार उपायुक्तांना आम्ही हे सांगितलेलं आहे की हे बरोबर नाही आहे, हे चुकीचं आहे. यापूर्वी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे, परंतु कामगार उपायुक्त या गोष्टीकडे कानाडोळा करत आहेत. यामधूनच कामगारांचे हाल होणार म्हणजे असं की एकीकडे बोगस कामगारांचा सुलसुलाट सुटलेला आहे. म्हणजे कामगार यांनी शासनाने जो निर्णय घेतलेला आहे या शासनाच्या निर्णयाचं आम्ही काही ठिकाणी स्वागत करतो आहे, परंतु बांधकाम कामगारांना असं वेठीस धरून किंवा त्या ठेकेदारांना धमकवून त्यांना कायद्याची भीती दाखवून बेकायदेशीरपणे कायद्याची भीती दाखवली जाते, ते हे कुठेतरी अन्याय आहे. हे बांधकाम कामगारांवर अन्याय आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही सर्व बांधकाम कामगार पालघर जिल्ह्यातले एकत्र आलेलो आहोत.
बरं, साधारण आपण या तीन संघटना या मोर्चामध्ये सहभागी आहात. या तिन्ही संघटनांच्या अडचणी सारख्याच आहेत, मागण्या सारख्याच आहेत का?
सारखेच आहे.
बरं, जर या मागण्या आता आपण तुम्ही कलेक्टरला कोणाला भेटला आहात का या संदर्भामध्ये?
ह्याबाबत आम्ही 4 दिवसापूर्वी ह्या बाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि हा देशव्यापी आंदोलन आहे. या देशव्यापी आंदोलन यापूर्वी आम्ही साधारण 3 मोर्चे केलेले आहेत आणि हा चौथा मोर्चा आहे. इथे कामगार उपायुक्त कार्यालयामध्ये एक कंत्राटी कर्मचारी आहे, नवनाथ तरे नावाचा आहे. या नवनाथ तरेवर चुकीचे काम, याने चुकीचे कामं केलेले आहेत. कामगारांना वीट भट्टीच्या कामगार असूनसुद्धा किंवा त्याचे त्याने खात्री करूनसुद्धा त्याने त्या कामगारांचे अर्ज जाणीवपूर्वक नामंजूर केलेले आहेत. कारण त्याच्या पाठीमागचं कारण आम्ही त्यांना दाखवलेलं आहे की हा नवनाथ तरे हा कामगारांकडून पैसे उकलतो आणि हा पैसे उकलण्याच्या कारणातूनच हा त्या कामगारांचे अर्ज मागे म्हणजे रिजेक्ट करत असतो आणि याला आपण न्याय द्यावा. मात्र ह्या बाबत कामगार उपायुक्त त्यावर काही बोलायला तयार नाही आहेत. उलट आजाराला खत पाणी घालण्याचं चित्र आम्हाला अनेक वेळा दिसत आहेत. त्याचबरोबर त्यांनी कारवाई संबंधित काही पत्र पाठवलेले आहेत. त्या पत्राचा आम्ही अभ्यास केला तर त्यामध्ये पूर्णपणे कामगार उपायुक्त बेकायदेशीरपणे त्या पत्रामध्ये कुठल्याही प्रकारचा कायद्याचा आधार न घेता उडवाउडवीची उत्तर देत आहेत. तर असं कामगार उपायुक्तांनी उडवाउडवीची उत्तर देणं हे एका कामगार उपायुक्तांना काही शोभत नाही आहे. आणि म्हणून आज आम्ही अशी मागणी धरलेली आहे की एकतर या आंदोलनामध्ये कामगार उपायुक्ताच्या दालनात जाईल किंवा कामगार उपायुक्त ह्या आमच्या आंदोलनाच्या ठिकाणी येईल आणि आम्ही ती चर्चा करू, असा आम्ही ठाम निश्चय केलेला आहे.
एक शेवटचा प्रश्न, हे आंदोलन कधीपर्यंत चालू राहणार आहे, ही अपेक्षा काय तुमची? समजा या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर आपल्या आंदोलनाची पुढची पार्श्वभूमी काय असेल, काय पाऊल असेल?
ह्याबाबत आम्ही त्यांना ती सूचना केलेली आहे की हे आंदोलन कदाचित आमच्या अस्मितेचा म्हणजे प्रश्न आहे की कदाचित हे आंदोलन हे शेवटचं असू शकतं, कारण आज ज्याने ते विधेयक काढलेलं आहे या विधेयकामध्ये अशी तरतूद केलेली आहे की यापुढे कोणी आंदोलन करू शकणार नाहीत आणि जर आंदोलन जर केलं तर त्यांना 3 वर्षाची सजा होऊ शकते. आणि म्हणून आम्हाला कदाचित ही आंदोलनाची शेवटची संधी आहे आणि म्हणून या आंदोलनामध्ये आम्हाला जे काही मिळवता येईल या तेवढं आम्ही त्यातून मार्ग शोधणार आहोत. आणि म्हणून जोपर्यंत आमच्या काही मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ह्या आंदोलनातून आम्ही काय हटणार नाहीत, ही आम्ही निर्णय घेतलेला आहे.
ओके, धन्यवाद. आपण मशालशी संवाद साधला. तर आपण पाहिलं असेल, सुनील पाटील जे आहेत, जे कम्युनिस्ट पक्षाचे पालघर जिल्हा सचिव आहेत, त्यांनी आपलं जे मत आहे ते मांडलेलं आहे. 3 संघटना या साधारण या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. यानंतर या संघटनेचं पुढचं पाऊल काय असणार आहे ते आपण मशालच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.